शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन कुलगुरू डॉ नितीन पाटील. नागपूर दि. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. कृषी व शेतकरी कल्याण मंत्री, भारत सरकार अंतर्गत भारतीय कृषी अनुसंधान परिषदेतर्फे देशभरात मे एकोणतीस ते जून बारा दरम्यान संपूर्ण देशात विकसित कृषी संकल्प अभियान राबविण्यात येत आहे. आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, नागपूरचे कुलगुरू माननीय डॉक्टर नितीन पाटील यांच्या शुभहस्ते विद्यापीठ परिसरात कृषी रथास हिरवी झेंडी दाखवून या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन माफसूचे कुलगुरू माननीय डॉक्टर नितीन पाटील यांनी केले आहे. या प्रसंगी अभियानाचे विद्यापीठ समन्वयक तथा संचालक विस्तार शिक्षण डॉक्टर अनिल भिकाने, संचालक शिक्षण तथा अधिष्ठाता पशुविज्ञान डॉक्टर शिरीष उपाध्ये, संचालक संशोधन डॉक्टर नितीन कुरकुरे, अधिष्ठाता मत्स्यविज्ञान व निम्नशिक्षण डॉक्टर सचिन बोंडे, नागपूर पशुवैद्यक महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर आरजू सोमकुवर, कृषी महाविद्यालय नागपूरचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर व्ही जी अतकरे प्रामुख्याने उपस्थित होते. या अभियानांतर्गत माफसूतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. विद्यापीठांतर्गत नागपूर, सांगली व ठाणे येथील तीन कृषी विज्ञान केंद्रातर्फे प्रत्येकी दोन टीमच्या माध्यमातून दोनशे सत्तर गावात तसेच विद्यापीठाने उन्नत भारत अभियानांतर्गत दत्तक घेतलेल्या तीस गावांत हे अभियान राबविण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त माफसूचे चौतीस शास्त्रज्ञ चौतीस जिल्ह्यात विविध कृषी विज्ञान केंद्राच्या चमूमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून आधुनिक पशु व मत्स्य क्षेत्रातील तंत्रज्ञानाबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या अभियानांतर्गत गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांमध्ये कृषी व संलग्नित विषयांबाबत जागरूकता निर्माण केली जाणार आहे. या अनुषंगाने सदरील अभियानांतर्गत सर्व शास्त्रज्ञ व अधिकारी गावांमध्ये उपस्थित राहून कार्यक्रम घेतील. या अभियानात भारतीय अनुसंधान परिषदेतील शास्त्रज्ञ तसेच माफसू व कृषी विद्यापीठातील तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. कृषी विज्ञान केंद्र हे आत्मा व राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या मदतीने कार्यक्रम आयोजित करणार आहेत. कृषी विज्ञान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.